नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या जातकांनो, हा फक्त एक व्हिडिओ नाही तर तुमच्या राशीचा आयुष्यभराचा प्रवास आहे. नक्की कान देऊन ऐका, कारण आता तुम्हाला अत्यंत सावध राहावे लागेल. कारण येत्या 7 दिवसाचा काळ तुमच्या आयुष्यात सर्वात मोठा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. ही केवळ ज्योतिषीय भविष्यवाणी नाही, तर तुमच्या नशिबाचा अदृश्य धागा विणणारी एक ऐतिहासिक घटना आहे. ह्या काळात रहस्यांनी भरलेल्या ग्रहगतीमुळे तुमच्या आयुष्यात एक असा अध्याय सुरू होणार आहे जो तुम्हाला एकतर स्वर्गाच्या शिखरावर घेऊन जाईल किंवा अंधाराच्या खोल दरीत ढकलून देईल. मित्रांनो, या 7 दिवसात राहू केतूची महायुती होणार आहे. हे दोन ग्रह साधे नाही, ते तुमच्या पूर्वजन्मातील कर्माचे प्रतिनिधित्व करतात आणि त्यांच्या शक्तीने नशिबाची गती पूर्णपणे बदलून टाकतात. त्यांची ही युती एका बाजूला तुमच्या आयुष्यात धनलाभ अचानक देऊ शकते, प्रेम असीम शक्तीचा वर्षाव करू शकते, तर दुसऱ्या बाजूला जर तुम्ही काही चुका केल्या असते तुमच्या आयुष्य एखाद्या नरकाप्रमाणे बनवू शकतात. मित्रांनो, तुमच्यासाठी हा काळ एका दुधारी तलवारीसारखा आहे. एका क्षणी तुम्हाला वाटेल की सर्व काही तुमच्या बाजूने घडत आहे आणि दुसऱ्या क्षणी तुम्हाला वाटेल की तुमच्या पायाखालची जमीन सरकत आहे. या 7 दिवसात तुमच्यावरती एका अदृश्य अशी नजर असणार आहे जी तुमच्या प्रत्येक पावलावर लक्ष ठेवेल. तुमचा एक चुकीचा निर्णय तुमचे सर्व स्वप्न उद्ध्वस्त करेल. पण जर तुम्ही योग्य मार्ग निवडला तर तुमचे नशीब असं चमकेल की तुमच्या 7 पिढ्या सुख आणि समृद्धीचा आनंद घेतील. कुंभ राशीच्या जातकांनो, आता मी जे काही सांगतोय ते कान देऊ नका, कारण एकीकडे ही युती एका बाजूला तुमच्या आयुष्यात मोठी आनंदाची बातमी घेऊन येऊ शकते, तर दुसऱ्या बाजूला मोठी अडचणीही निर्माण करू शकते. म्हणूनच मी तुम्हाला स्पष्टपणे सांगत आहे, जर या 7 दिवसात तुम्ही या 3 ठिकाणी गेलात तर तुमचे नशीब पूर्णपणे पलटू शकते आणि तुमचे घरदार सर्व संकटात येऊ शकतं. मित्रांनो, चुकूनही या 3 ठिकाणी तुम्ही जाऊ नका. जिथे गेलात तर भयंकर असं घडणार आहे जसे तुम्ही स्वप्नसुद्धा कधी पाहिले नसेल, कारण राहू केतूचा तिथे गेल्यावरती नकारात्मक असा प्रभाव पडणार आहे. मित्रांनो, पण मी तुम्हाला एक सांगतो की तुम्ही जर योग्य मार्ग निवडला आणि स्वतःला सावध केले तर तुमच्यावर दोन महान देव असे मेहरबान होणार आहेत. त्यांच्या कृपेने तुमचं नशीब असं चमकणार आहे की तुमच्या 7 पिढ्या सुख आणि समृद्धीचा आनंद घेतील. होय मित्रांनो, तुम्ही खरं ऐकलंय. या 7 दिवसातच तुम्हाला दोन असे देव तुमच्यावरती प्रसन्न होणार आहेत, ते नक्की बघा. तुम्ही आतापर्यंत प्रत्येक परीक्षा दिल्यात मित्रांनो, अनेक दुःख झेललेत, पण आता तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी परीक्षा द्यायची बाकी आहे. या परीक्षेचा निकाल तुमच्या जीवनातील पुढील दिशा ठरवेल. म्हणूनच या 7 दिवसात तुम्ही अत्यंत सावध राहा. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय की या काळात तुमच्या नशिबाचे दार उघडतील, पण ती दारं कोणत्या दिशेने उघडतील हे तुमच्या निर्णयावर अवलंबून असणार आहे. मित्रांनो, बघूया.
मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुमच्यावर आलेले सर्व संकटे दूर हो, तुम्ही तुमचा परिवार नेहमी आनंदित राहो यासाठी तुम्हाला डोळे झाकून भगवान शंकराचे स्मरण करायचं आहे आणि ओम नमः शिवाय देवाचे देव महादेव यांचा जय जयकार हो असं कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. जो कोणी मनोभावाने अशी कमेंट कराल त्याला 24 तासाच्या आत महादेव आनंदाची बातमी देईल. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार राहू आणि केतू हे दोन्ही छायाग्रह म्हणून ओळखले जातात. त्यांचे स्वतःचे कोणतेही भौतिक अस्तित्व नाही. ते केवळ चंद्राच्या पृथ्वीभोवती फिरण्याच्या मार्गावर असलेले दोन बिंदूंना दिलेले आहेत. तरी त्यांचा प्रभाव मित्रांनो अत्यंत तीव्र आणि शक्तिशाली असतो. असं मानलं जातं की हे ग्रह आपल्या पुनर्जन्मातील कर्माशी जोडलेले असतात आणि त्यानुसार ते या जन्मात आपल्या नशिबावर परिणाम करतात. राहू महत्वाकांक्षा देतो, भौतिक सुख आणि अचानक मिळणाऱ्या लाभाचे प्रतीक असतं, तर केतू अध्यात्म, वैराग्य आणि मोक्षाशी संबंधित असतो. जेव्हा हे दोन ग्रह एकाच वेळी बलवान होतात आणि त्यांची महायुती तयार होते तेव्हा ते मानवी जीवनात असा भूकंप घडवून आणतात की नशीब पूर्णपणेच बदलून जातं. होय, कुंभ राशीच्या जातकांनो, हा काळ व्यक्तीला अशी प्रचंड ऊर्जा देतो की ती व्यक्ती सामान्य परिस्थितीत ज्या गोष्टीचा विचारही करू शकत नाही त्या साध्य करू शकते. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, हा काळ देखील तुमच्यासाठी केवळ एक सामान्य काळ नाही तर तुमच्या आयुष्यात सर्वात मोठी आर्थिक क्रांती घेऊन येणारा क्षण आहे. राहू केतूची ही महायुती तुमच्या नशिबात तुमच्या कुबेराचा खजिना उघडणारी आहे. तुम्ही आतापर्यंत केलेल्या मेहनतीचे फळ तुम्हाला हजार पटीने मिळणार आहे. तुमच्या आयुष्यात अचानक असे धनलाभ येतील ज्याचा तुम्ही कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. व्यवसायात अशी नवी दालनं उघडतील की तुमच्या प्रतिस्पर्धकांनाही धक्का बसेल. अनपेक्षितपणे मोठे सौदे तुमच्या हातात येतील ज्यातून तुम्हाला अमाप पैसा मिळेल. तुमच्या करिअरमध्ये तुम्ही अशा उंचीवर पोहोचाल जिथे तुम्हाला पाहून लोक प्रेरित होतील. तुमच्यावर लक्ष्मीची अशी कृपा राहील मित्रांनो की तुम्हाला पैशाची कधीच कमतरता भासणार नाही. हा काळ तुमच्या मेहनतीला अद्भुत असा यश देणार आहे. तुम्ही एका रात्रीत यशाच्या शिखरावर पोहोचणार आहात. कुंभ राशीच्या जातकांनो, जर तुम्ही तुमच्या प्रेमासाठी खूप वाट पाहावी लागली असेल तुम्हाला, जर तुमच्या प्रेमकथेचा शेवट अपूर्ण राहिला असेल तर आता हा तुमचा काळ तुमच्या हातात आहे. राहू केतूची ही महायुती तुमच्या प्रेमकथेला एक नवीन आणि सुखद वळण देणार आहे. तुमचे तुटलेले प्रेमसंबंध पुन्हा जुळून येतील. मित्रांनो, तुम्ही ज्या व्यक्तीवर मनापासून प्रेम करत होता ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात परत येणार आहे. जर तुमच्या लग्नाला उशीरही होत असेल, ध्यान द्या मित्रांनो, जर तुमचं लग्न होत नसेल, उशीर होत असेल तर आता लवकर तुमच्या घरी सनई वाजणार आहे. तुमच्या कुटुंबात नातेसंबंधामध्ये प्रेम, विश्वास इतका वाढेल की कोणत्याही नकारात्मक शक्ती त्याला तोडू शकणार नाही. हा काळ तुमच्या नात्यातील सर्व गैरसमज, वाद मिटवून टाकेल. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात प्रेमाचे एक नवीन पर्व सुरू होणार आहे. या दोन दोन युतीमुळे, ग्रहांच्या युतीमुळे तुमचं मन प्रेमाच्या आनंदाने भरून जाणार आहे. मित्रांनो, हा काळ तुम्हाला केवळ धन आणि प्रेमच नाही तर असीम शक्ती आणि निर्भरता सुद्धा देणार आहे. राहू आणि केतूच्या कृपेने तुमच्या मनातील प्रत्येक भीती, असुरक्षितता कायमची नष्ट होईल. तुम्ही आतापर्यंत ज्या गोष्टींना घाबरत होता त्या गोष्टीचा सामना तुम्ही पूर्ण आत्मविश्वासाने करायला लागाल. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या शत्रूंना तुमची नवीन शक्ती पाहून आश्चर्य देखील वाटेल आणि ते तुमच्यापासून दूर पळतील. तुमच्यातील सुप्त सिंह जागा होईल आणि तुम्ही कोणत्याही संकटाचा सामना अधिक कणखरपणे कराल. तुमच्यामध्ये असा आत्मविश्वास निर्माण होईल की तुम्ही आयुष्यात कोणतीही लढाई सहज जिंकू शकाल. कुंभ राशीच्या जातकांनो, हा काळ तुम्हाला मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या इतका बलवान बनवणार आहे की तुमच्यासमोर येणारे प्रत्येक आव्हान तुमच्यासाठी एक छोटीशी पायरी असेल. तर मित्रांनो, या प्रचंड यशासोबत एक मोठा धोकाही आहे, लक्षात ठेवा. हा धोका या तीन ठिकाणाशी जोडलेला आहे. मित्रांनो, वर सांगितल्याप्रमाणे तिथे जायचं नाही असं सांगितलं होतं मी, जसं की जिथे जाणे तुमच्यासाठी मृत्यूच्या दारासारखं असणार आहे. जर तुम्ही या तीन ठिकाणापासून दूर राहिला तर तुमचं नशीब असं चमकल की तुमच्या 7 पिढ्या सुख आणि समृद्धीचा आनंद घेतील. पण जर तुम्ही चुकूनही तिथे गेला तर तुमच्यावर दुःख, संकट आणि मृत्यूची सावली फिरायला लागेल. मित्रांनो, आता मी तुम्हाला त्या तीन धोकादायक ठिकाणाबद्दल सांगणार आहे. थोडं कान देऊन ऐका, कारण मी जे काही तुम्हाला सांगणार आहे ते खूपच धक्कादायक असणार आहे. पहिलं ठिकाण आहे जुगार आणि सट्ट्याचे अड्डे. मित्रांनो, या काळात जुगार आणि सट्ट्याच्या ठिकाणी चुकूनही पाऊल ठेवू नका. जर तुम्ही खेळणार नसाल तर तिथली नकारात्मक ऊर्जा तुम्हाला तुमच्या कवेत घेईल. त्यामुळे तुमची इज्जत मातीत मिळेल, तुमचे पैसे वाया जातील आणि घरात कलह सुरू होईल. तुमचा कुलदेवता तुमच्यावर नाराज होतील आणि घरातून लक्ष्मी निघून जाईल. इतकंच नाही तर नंतर कोर्ट कचेऱ्या किंवा पोलिसांच्या चक्रात तुम्ही अडकू शकता. दुसरं ठिकाण आहे मित्रांनो, परस्त्री किंवा परपुरुषाशी संबंध. या 7 दिवसामध्ये परस्त्री आणि परपुरुषासोबत कोणत्याही प्रकारचे संबंध ठेवू नका किंवा अशा ठिकाणी चुकूनही जाऊ नका. राहू आणि केतूची महायुती असताना या चुकीच्या संबंधामुळे तुमच्या आयुष्यात मोठे संकट येऊ शकते. यामुळे केवळ तुमच्या वैवाहिक जीवनातच नाही तर तुमच्या सामाजिक आणि व्यावसायिक आयुष्यावरही मोठी उलथापालथ होऊ शकते. तुमच्या कुटुंबाची प्रतिष्ठा धुळीला मिळेलच आणि तुम्ही मोठ्या संकटात सापडू शकाल. अशा कर्मामुळे तुमच्यावर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढू शकतो, ज्यामुळे तुमचे सर्व चांगले कर्म, पुण्य सर्व व्यर्थ जाईल आणि तुमच्या घरात सुख शांती पूर्णपणे नष्ट होईल.
मित्रांनो, तिसरं ठिकाण आहे स्मशानभूमी किंवा कब्रस्तान. या 7 दिवसात स्मशानभूमी किंवा कब्रस्तानामध्ये चुकूनही पाऊल टाकू नका. राहू केतूची महायुती असताना प्रेतात्मे खूप सक्रिय होत असतात. जर तुम्ही अशा ठिकाणी गेला तर तुम्ही त्यांच्या छायाखाली येऊ शकता आणि यामुळे तुमच्या घरात अकाली मृत्यूचे संकट येऊ शकते. सर्व कामे बिघडू शकतात आणि तुमचे सर्व पुण्य व्यर्थ जाऊ शकतं. भूत, प्रेत, पिशाच यासारख्या नकारात्मक शक्ती तुम्हाला घेरू शकतात आणि तुमचा सर्व आनंद हिरावून घेऊ शकतात. मित्रांनो, आता हे 7 दिवस फक्त सावधगिरीचे नाही तर संधीचे सुद्धा आहेत. तुमच्या चांगल्या विचारांना, चांगल्या कर्मांना प्रचंड शक्ती मिळणार आहे आणि तुमच्या मनात जे काही विचार येतात ते सत्य होतील. म्हणूनच या काळामध्ये चांगले विचार करा, गरजूंना मदत करा आणि मंदिरात जाऊन देवांचा आशीर्वाद घ्या. अगदी महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आयुष्यात येणारा आनंद हिरावू नये म्हणून या 3 ठिकाणी अजिबात जाऊ नका आणि त्यापासून दूर राहा. कुंभ राशीच्या जातकांनो, आता तुम्हाला मी वर सांगितलं होतं की 2 देवता तुमच्यावरती कृपा करणार आहेत. आता तो क्षण आला आहे, आता तीच वेळ आली आहे तुमच्या आयुष्यात. आतापर्यंत तुम्ही कितीतरी मेहनत घेतली आहे, पण तुम्हाला योग्य प्रकारे त्याचा परिणाम मिळाला नसेल. तुम्ही संघर्ष केला आहे पण तुम्हाला समाधान मिळालं नसेल. आतापर्यंत तुम्ही वारंवार आशा ठेवली होती पण निराशा तुमच्या हाती लागली असेल. पण आता सर्व काही बदलणार आहे मित्रांनो, कारण महादेव आणि गणपतीचा आशीर्वाद तुमच्या आयुष्याची पूर्ण दिशाच बदलून टाकणार आहे. गणपती बाप्पाला विघ्नहर्ता म्हणून ओळखलं जातं. कुंभ राशीच्या जातकांनो, ते तुमच्या मार्गातील प्रत्येक अडथळा दूर करायला येणार आहेत. गणपतीच्या कृपेने तुमच्या आयुष्यात आतापर्यंत आलेले सर्व अडथळे, मग ते आर्थिक असोत, करिअरमधले असोत किंवा वैयक्तिक जीवनातील असोत, ते एका क्षणात दूर होणार आहेत. आता तुम्हाला जे हवे आहे ते मिळेल. तुमच्या आयुष्यात आता मोठमोठे अवसर येतील आणि या संधीमुळे यशाचा मार्ग तुमचा मोकळा होईल. हा काळ इतका शुभ आहे की तुमचे तुटलेले नशीबसुद्धा आता जोडले जाईल आणि तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडचणी संपून जाणार आहेत. आता तुमच्या व्यवसायात नवीन प्रगती होईल. या संधी तुम्हाला अशा मिळतील ज्याचा तुम्ही कधी स्वप्नातही विचार केला नसेल. तुमच्या करिअरमध्ये तुम्ही अशा उंचीवर पोहोचाल की लोक तुमच्याकडे बघून प्रेरित होतील आणि हे सर्व तुम्हाला गणपतीच्या आशीर्वादाने मिळणार आहे. त्यासोबतच दुसरा देव म्हणजे महादेवांचा आशीर्वाद. दुःख आणि वेदनांचा अंत करणारा महादेव महाकाल म्हणून ओळखले जातात, जे काळावर आणि दुःखावर विजय मिळवतात. त्यांच्या कृपेने तुमच्या आयुष्यात सर्व नकारात्मकता आणि भीती कायमची नाहीशी होणार आहे. तुम्ही कठीण काळात सामना केला होता, दुःख आणि वेदनेचे क्षण तुम्ही झेलले होते, पण आता महादेवाच्या कृपेने तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्हाला मिळणार आहेत. आतापर्यंत तुम्ही जेवढे काही सहन केले आहे त्याहूनही अधिक आणि समृद्धी तुम्हाला मिळणार आहे.
कारण देव जेव्हा कृपा करतात तेव्हा उघडपणे करतात आणि येत्या काही दिवसातच तुमच्या आयुष्यात अशा काही घटना घडतील ज्या तुम्ही आयुष्यभर लक्षात ठेवाल. तुम्हाला अचानक आनंदाची बातमी मिळेल आणि अचानक धनलाभ होईल. आता तुमच्या आयुष्यात सर्व बाजूनी सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ मध्ये सोडू नका. अजून तुमच्या आयुष्यात काय घडणार आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि त्यासोबतच शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा. मित्रांनो, महादेव आणि गणपती या दोन्ही देवांचा एकत्रित आशीर्वाद तुमच्यावर असतो तेव्हा तुमचे जीवन परिपूर्ण होते. तुमच्या कुटुंबात सहकार्य, समज वाढेल. तुमच्या नात्यामध्ये प्रेम आणि विश्वास इतका मजबूत होईल की कोणतीही ताकद त्याला तोडू शकणार नाही. तुमच्या घरातील वातावरण सुखमय होणार आहे. तुमची मुले आनंदी राहतील आणि त्यांच्या यशाने तुमचे मन आनंदी होईल. मित्रांनो, तुमच्या आईवडिलांचा, मोठ्यांचा आशीर्वाद तुमच्या आयुष्याला आणखीन एक पवित्र असा वळण देणारा आहे. या दोन्ही देवाच्या कृपेने तुमच्या लग्नाची समस्याही संपणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, जर तुम्ही कुणावर प्रेम करत असाल तर ते प्रेम आता तुम्हाला मिळेल. जर तुमच्या लग्नाला उशीर होत असेल तर आता लवकर तुमच्या घरी सनईसुद्धा वाजेल. आता तुमच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारचा कलह, क्लेश राहणार नाही. तुमचं आरोग्यही सुधारेल आणि तुम्ही निरोगी राहाल. हा काळ तुम्हाला शिकवेल की आयुष्यात कधीही हार मानू नका, कारण देव नेहमीच आपल्या भक्तांची साथ देत असतो. आता तुमचा काळ बदलणार आहे. आता तुम्हाला फक्त आणि फक्त पुढे जायचं आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, हा तोच काळ आहे ज्याची तुम्ही बऱ्याच काळापासून वाट पाहत होतात. हा तो क्षण आहे जो तुमच्या आयुष्यात महादेव आणि गणपतीची कृपा होणारी आहे आणि तुमचे जीवन पूर्णपणे बदलणार आहे. आता तुम्ही ते सर्व काही मिळवाल ज्याची तुम्ही स्वप्नही पाहिले होते. हाच तो काळ आहे, तुमचे नशीब पूर्णपणे बदलणार आहे आणि आता तुमच्या आयुष्यात फक्त आणि फक्त आनंद राहणार आहे. मित्रांनो, हा काळ तुमच्यासाठी जितका महत्त्वाचा आहे तितका तो संधीचाही असणार आहे. तेव्हा राहू केतूची महायुती आहे तेव्हा आपल्या चांगल्या कर्मांना आणि सकारात्मक विचारांना प्रचंड शक्ती मिळेल. त्यामुळे या 7 दिवसात तुम्हाला फक्त सावध राहायचे नाही तर तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आनंद आणणाऱ्या काही विशिष्ट कृतीसुद्धा करायच्या आहेत. हे उपाय तुमचे नशीब अधिक जागृत करतील आणि तुमच्या आयुष्याला एक नवी दिशा देतील. पहिला उपाय म्हणजे नियमित उपासना आणि मंत्र. दैवी शक्तीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या 7 दिवसात तुम्ही केलेल्या उपासनाला हजारपट अधिक फळ मिळेल. देवाची कृपा मिळवण्यासाठी खालील मंत्राचा जप करा. महादेवाचा मंत्र जसे की ओम नमः शिवाय, या मंत्राचा दररोज कमीत कमी 108 वेळा जप करा. ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्हाला मानसिक शांती देईल, तुमच्या मनातील नकारात्मकता, भीती दूर करेल. महादेवाच्या कृपेने तुम्हाला प्रत्येक संकटाचा सामना करण्याची शक्ती मिळेल. हा मंत्र तुमच्या आत्मविश्वासाला वाढवून तुमच्या मार्गातील सर्व अडथळे दूर करेल.
दुसरा मंत्र आहे मित्रांनो गणपतीचा, ओम गण गणपतेह नमः. या गणपतीचा विघ्नहर्ता त्याला म्हणतात आणि या मंत्राचा जप केल्याने तुमच्या मार्गातील सर्व अडथळे दूर होतील, तुमचे कार्य सिद्धीस लागेल. जर तुमचे काम अडकले असेल किंवा तुमच्या व्यवसायात प्रगती होत नसेल तर हा मंत्र तुम्हाला योग्य ते मार्ग दाखवेल. त्यासोबतच मित्रांनो, कर्माचे दुप्पट फळ मिळवण्यासाठी या काळात केलेले दान आणि सेवा तुम्हाला तुमच्या कर्माचे दुप्पट फळ देईल. दान केल्याने केवळ पुण्य मिळणार नाही तर ते तुमच्या जीवनातील नकारात्मक ऊर्जाही काढून टाकतील. या 7 दिवसात शक्य झाल्यास खालील वस्तूचे दान अवश्य करा. जसं की एखाद्या गरीब आणि भुकेल्या व्यक्तीला जेवण दिल्यास तुम्हाला देवांचा आशीर्वाद मिळेल आणि अन्नदान हे सर्वात मोठे पुण्य मानलं जातं मित्रांनो. त्यासोबतच मित्रांनो, शारीरिकदृष्ट्या कमजोर असलेल्या व्यक्तींना मदत करा. त्यांना अन्न, कपडे, आर्थिक मदत दिल्याने तुमच्या आयुष्यातील मोठे संकटे दूर होणार आहेत. तुम्ही स्वतः जाऊन एखाद्या सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता करा किंवा एखाद्या सामाजिक कामात कार्यात मदत करा. हे देखील एक मोठे पुण्याचे काम असते. त्यासोबतच मित्रांनो, कर्माचा दृश्य धागा विना, जसं की सकारात्मक विचार आणि कर्म करून. तुमचे विचार आणि कर्म तुमच्या नशिबाचा पाया तयार करत असतात आणि या 7 दिवसात तुमच्या मनात येणारे प्रत्येक विचार हे सत्य होणार आहेत. त्यामुळे सकारात्मक विचार ठेवा, नकारात्मक विचारापासून दूर राहा मित्रांनो. त्यासोबतच कुणालाही वाईट बोलू नका, कुणाचे मन दुखू नका, प्रामाणिकपणे आपले काम करत राहा. तुमच्या बोलण्यातून फक्त सकारात्मकता बाहेर पडू द्या. लोकांना प्रोत्साहन द्या, त्यांची प्रशंसा करा. तुमच्या भविष्याबद्दल चांगले विचार करा. मी यशस्वी होणारच आहे, माझ्या आयुष्यात सर्व काही चांगले होणारच आहे असे स्वतःला सांगत राहा. तुमचे हे विचार तुमच्या नशिबाला योग्य दिशा देणारच आहेत. मित्रांनो, हे उपाय आणि सकारात्मक कृती करून तुम्ही तुमच्या आयुष्यात येणाऱ्या संधीचा भरपूर असा फायदा घेऊ शकता. कुंभ राशीच्या जातकांनो, आता तुमच्या मेहनतीचे खरं फळ तुमच्या समोर येणार आहे. तुम्हाला तुमच्या प्रत्येक स्वप्नाला खरे करण्याची संधी मिळणार आहे. हा तो काळ आहे जेव्हा तुमचं संपूर्ण नशीब बदलणार आहे आणि तुमच्या नशिबात फक्त आणि फक्त आनंदच असेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणेशाय नमः लिहा. जो कोणी अशी कमेंट मनोभावाने करेल त्याच्यावरती गणपतीचा आशीर्वाद सदैव राहील. गणेश चतुर्थीनंतर त्याला 24 तासाच्या आत एक आनंदाची बातमीसुद्धा मिळेल. मित्रांनो, कमेंट केल्यानंतरच ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मंडळी, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्या राशीसंबंधी काही प्रॉडक्ट टॅग केले आहेत, नक्की बघा. जसे की राशी पेंडर, राशी कवच यंत्र, देवांच्या मूर्त्या, पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य, तसेच महिलांसाठी घरात वापरण्यासाठी आकर्षक वस्तू आहेत. फक्त आजच या खास डीलचा फायदा घ्या. एक खास गोष्ट म्हणजे तुम्ही एखाद्या प्रॉडक्टच्या लिंकवर जाऊन ह्याच नाही तर वेगवेगळ्या वस्तूसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. तुम्हाला यावर सुद्धा खूप सारा डिस्काउंट मिळू शकतो. त्यासाठी तुम्हाला फक्त एखाद्या प्रॉडक्टच्या लिंकवरती क्लिक करून इतर वस्तू खरेदी कराव्या लागतील. तर मित्रांनो, जा आणि या आकर्षक डीलचा भरपूर असा फायदा घ्या. फक्त हे तुमच्यासाठी आहे मित्रांनो.